नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली बाराशे शहात्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार शं सात हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली आठशे चौतीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली सातशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.